यानंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडींचा सुपरफास्ट आढावा. मुंढव्यातील वादग्रस्त जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी पार्थ पवारांच्या अमेडा कंपनीला भरावे लागणारे 42 कोटी, जमीन खरेदी करताना 21 कोटी मुद्रांक शुल्क भरणं अपेक्षित होतं आणि आता व्यवहार रद्द करण्यासाठी आणखी 21 कोटी असे एकूण 42 कोटी रुपये भरावे लागतील. पार्थ पवारांना 42 कोटी नाही तर 175 कोटी भरावे लागतील. 150 ते 175 कोटींचा नजराणा भरावा लागेल. व्यवहार रद्द करण्यासाठी Sheetal Tejwani, दिग्विजय पाटलांनाही समक्ष हजर राहणं बंधनकारक असेल. Parth Pawar प्रकरणामध्ये आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhare यांचे नवे दावे. कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं, शरद पवारांची भूमिका. सुप्रिया सुळेंचं Parth Pawar प्रकरणामध्ये मत वेगळं असू शकतं. तसंच पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल केला नाही याचं उत्तर गृहमंत्री म्हणून फडणवीसच सांगू शकतील, शरद पवारांचं वक्तव्य. 21 कोटींची stamp duty 500 रुपये ऐकल्यावर आपल्यालाही धक्का बसला. आपल्या सहीशिवाय 500 रुपये stamp duty कशी झाली, मंत्री Uday सामंतांचा सवाल. कोणत्या तरी तहसीलदारांना केलेलं हे काम होतं, सामंतांचं वक्तव्य. जमीन घोटाळ्यांचे मास्टरमाइंड शीतल तेजवानीचं परदेशात पलायन झाल्याची चर्चा. Sheetal Tejwani नवऱ्यासह परदेशात पळाली का याचा पुणे पोलिसांकडून शोध. बावधन पोलीस इमिग्रेशन विभागाला पत्र पाठवत ठरवणार, विचारणाही करणार आहे. पुण्यामधल्या मुंढवा भागातील जमीन घोटाळा प्रकरणातील व्यवहार रद्द झाल्याचं सांगण्यात येत असलं तरी अनियमितता करणाऱ्यांवर कारवाई करणारच, मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका. Ajit Pawar ही त्याच्याशी सहमत असतील, फडणवीसांचं विधान. अजित पवारांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून Girish Mahajan, Eknath Khadse आमने सामने. खडसेंना पक्षानंच राजीनामा द्यायला सांगितला होता, गिरीश महाजनांचं वक्तव्य. तर महाजनांवरही किती आरोप झाले, त्यांनी का राजीनामा दिला नाही, खडसेंचा सवाल. आपल्याला सुद्धा माहित नाही आपण 200 कोटींची जमीन 3 कोटींना कधी घेतली, Vijay Wadettiwar आंच्या आरोपांवर Pratap सरनाईकांची प्रतिक्रिया. वडेट्टीवारांनी कागदोपत्री पुरावे दिल्यानंतर आपण खुलासा करणार असल्याचंही सरनाईकांचं वक्तव्य. सीएसएमटीवरील आंदोलनादरम्यानचा संतापजनक प्रकार उघड. मोटरमन लॉबीला बाहेरून बॅरिकेटिंग करत अडकवलं. बॅरिकेटिंगमुळे मोटरमन लॉबीतच अडकले. लोकल खोळंबल्या. आंदोलनाशी संबंध नसलेल्या मोटरमनला आंदोलकांनी यामध्ये अडकवलं. सीएसएमटी स्थानकामध्ये आंदोलन करणारे रेल्वे कर्मचारी अडचणीत येणार. आंदोलन सुरू असताना आंदोलन रेल्वे कर्मचाऱ्यांनी मोटरमनला केलं होतं लॉबीमध्ये बंद. आंदोलनाच्या परवानगीपासून आंदोलक रेल्वे कर्मचाऱ्यांनी केलेल्या प्रत्येक कृतीची चौकशी होणार. सीएसएमटी स्थानकामध्ये मोटरमन लॉबीसमोर यापुढे आंदोलन करता येणार नाही. गुरुवारी रेल्वे कर्मचारी संघटनांच्या आंदोलनामुळे रेल्वे वाहतुकीवर ताण पडलेला होता आणि त्यामुळे प्रशासनाचा मोठा निर्णय.
मध्य railway union च्या अघोषित संपादरम्यान दोघांच्या मृत्यू प्रकरणी वकिलांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना पत्र लिहिलंय. मध्य रेल्वेसह रेल्वे मंत्रालय, राज्य सरकार आणि लोहमार्ग पोलिसांना नोटीस बजावत सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्याची पत्राद्वारे मागणी. मुंडवा जमीन प्रकरणामध्ये जसे बाकी लोकांवर गुन्हे दाखल झाले तसेच जैन बोर्डिंग प्रकरणामध्ये देखील करावे अशी मागणी शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी केली आहे. हे दोन्ही व्यवहार मोठे आहेत, त्यामुळे ईडीची चौकशी झाली पाहिजे, धंगेकरांची मागणी. माहीममधल्या न्यू माहीम शाळा पाडण्याच्या निर्णयावरून आता स्थानिक पातळीवर वाद पेटला. आमदार महेश सावंत यांनी शाळा पाडण्यापासून वाचवल्याचा दावा करत शाळेसमोर फलक लावलेत, तर मुंबई महानगरपालिकेने अहवालात शाळा धोकादायक असल्याचं सांगत पाडकामाची तयारी सुरू केली आहे. मराठी अभ्यास केंद्राच्या वतीनं उद्या सकाळी 11 वाजता शाळेसमोर आंदोलन करण्यात येणार आहे. एका बाजूला आमदारांकडून शाळा वाचवल्याचा दावा होत असताना दुसऱ्या बाजूला स्थानिकांकडून शाळा पाडण्याच्या पालिकेच्या निर्णयाला विरोध होतोय. ABP माझाचा इम्पॅक्ट, मराठवाडा शिवभोजन थाळीसाठी 13.5 कोटींचा निधी. माझानं दाखवल्या होत्या शिवभोजन थाळी चालकांच्या व्यथा. जुलै ते नोव्हेंबर कालावधीत मराठवाडा विभागामधल्या 8 जिल्ह्यांना एकूण 13 कोटी 62 लाखांचा निधी. हिवाळी अधिवेशन 8 डिसेंबरपासून सुरू होऊन 19 डिसेंबरपर्यंत चालणार. विधानभवन सचिवालयाचं कामकाज 28 नोव्हेंबरपासून नागपुरात सुरू होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंबंधी 38 याचिकांवर होणार 27 नोव्हेंबरला अंतिम सुनावणी. प्रभाग रचना आरक्षणासंबंधीच्या याचिकांवर येणार निर्णय. राज्य निवडणूक आयोगाला 24 नोव्हेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्र देण्याचे निर्देश. धाराशिवमध्ये Pratap Sarnaik, राणा जगजितसिंह पाटलांची दिलजमाई झाल्याची चर्चा. दिशा स्पष्ट, निर्धार ठाम. राणा जगजितसिंह पाटलांची फेसबुक पोस्ट. जिल्हा नियोजन समिती निधी, रस्ते त्यासोबतच विकास निधीवरून सुरू होती धुसफूस. धाराशिवमध्ये पवारांची राष्ट्रवादी निवडणुका मविआमधून लढणार. नवे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटलांच्या बैठकीत एकमुखी सूर. ज्या ठिकाणी आपला उमेदवार जिंकू शकतो तिथे महाविकास आघाडीतून ती जागा आपल्याकडे कशी राहील यासाठी प्रयत्न केले जातील. धाराशिवमध्ये महायुतीत वादाची ठिणगी. आमदार तानाजी सावंतांचे विरोधी उमेदवार राहुल मोटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेल्यानं महायुतीत तणाव. तानाजी सावंतांकडून परांडा नगर परिषदेमध्ये एकला चलोरेचा नारा. परांडा शिवसेना विरुद्ध सर्वपक्षीय सामना होण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व निवडणुका मविआ एकत्र लढणार. कोल्हापुरात सतेज पाटील, विनायक राऊत, सुनील प्रभूंची बैठक. बैठकीत जागा वाटपाचा निर्णय नाही, स्थानिक पातळीवर जागा वाटप केलं जाईल. रत्नागिरी जिल्ह्यात महायुतीमध्ये फूट. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीला राष्ट्रवादीची दांडी. राष्ट्रवादीच्या गैरहजेरीमुळे जिल्ह्यात शिवसेना भाजप युतीचे संकेत. आता.